आपल्यांच्या पाठिंब्याची गरज असते, या गोष्टी लक्षपूर्वक पहा. मिथुन राशीच्या मित्रांनो, 18 मे ते 25 मे 2025 रखडलेली कामे पूर्ण होताना दिसतील. नमः शिवाय. मिथुन राशीच्या मित्रांनो, नमस्कार. आपले सर्वांचे आमच्या या यूट्यूब कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे. 18 मे 2025 हे आपल्यासाठी अत्यंत खास असणार आहे. मे महिन्यात या कालावधीत मिथुन राशीच्या जातकांना त्यांच्या जीवनात उत्तम फळ मिळणार आहे. चार क्षेत्रांमध्ये खूपच चांगला लाभ दिसून येईल. जीवन आता गतिमान होताना दिसत आहे. ग्रहांमध्ये काही मोठे बदल घडत आहेत, ज्यामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात परिस्थिती आता अधिक चांगली होईल आणि आपण आपल्या जीवनात अनुकूल व चांगले परिणाम प्राप्त करताना दिसाल. म्हणून मित्रांनो, जर आपण मिथुन राशीचे जातक असाल तर या व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जर आपण जाणून घ्यायचे असेल की कोणत्या चार गोष्टी किंवा क्षेत्रांमध्ये आपल्याला चांगले परिणाम मिळणार आहेत, जीवनात कोणत्या प्रकारच्या स्थिती निर्माण होणार आहे, तर हा कार्यक्रम काहीही करून चुकवू नका. लक्षपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मिथुन राशीचे जातक आपणास सांगू इच्छितो की असे म्हणतात की भाग्याची सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे ते नक्कीच बदलते आणि मेष राशीचे लोक आता याच बदलाच्या टप्प्यावर उभे आहेत. होय, मागील कालावधी पाहता आपल्या जीवनात मेष राशीच्या लोकांनी अनेक संघर्ष आणि अडचणींचा सामना केला आहे. प्रत्येक क्षेत्रात आपणास आव्हाने आली आहेत. कोणताही कार्य असो, मागील कालावधीत आपल्याला तीव्र संघर्ष करावा लागला होता आणि आपण पाहिले असेल की काम अनेकदा बिघडत होते. तसेच भाग्याचा साथ मिळाल्यामुळे जे फायदे किंवा लाभ आपणास मिळायला हवेत ते आपल्याला मिळू शकले नाहीत. ब्याच कार्यांमध्ये आपल्यासाठी अडथळे आले. नोकरी संदर्भातही अडचणींना सामोरे जावे लागले. घरच्या परिस्थितीला आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांना सांभाळण्यासाठी ब्याच गुंतागुंतींचा सामना करावा लागला. कोणती गोष्ट कशी सुधारायची, कोणत्या पद्धतीने व्यवस्था करायची यामध्ये आपल्याला खूप त्रास झाला. तसेच मानसिक तणावसुद्धा आपल्या जीवनात सतत चालू राहिला. आणि असेही म्हणतात की आपल्यांच्या पाठिंब्याची गरज असते, तो पाठिंबा मागील कालावधीत मेष राशीच्या लोकांना मिळालेला नाही. मात्र मित्रांनो, आता आपणास सांगू इच्छितो की मे महिना आपल्यासाठी अत्यंत खास आहे. आपल्या राशीफळात आपण ऐकले असेल की या महिन्याचा विशेष महत्त्व आहे आणि अजूनही आपल्याला ते परिणाम मिळालेले नसतील तर ते केव्हा मिळणार?
कोणत्या क्षेत्रांमध्ये आपल्याला सुधारणा व लाभ दिसणार आहेत, अशा चार मुख्य गोष्टी या व्हिडिओत आपणास सांगणार आहोत. मे महिन्याशी संबंधित या गोष्टी लक्षपूर्वक पहा आणि एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जीवनात बदल घडणारच आहेत, पण सर्वप्रथम आपल्यालाच त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. चला मग पाहूया कोणत्या क्षेत्रांमध्ये आपल्याला मोठी आनंददायक बातमी मिळणार आहे, कोणत्या क्षेत्रांमध्ये आपल्याला चांगले परिणाम दिसतील. सर्वप्रथम गोष्ट अशी आहे की मिथुन राशीच्या जातकांसाठी ग्रहस्थिती मे महिन्यात अशा प्रकारची बनत आहे की 18 मे ते 25 मे 2025 पर्यंतच्या कालावधीत मानसिक तणाव, मानसिक स्वरूपातील समस्या या बऱ्याच प्रमाणात दूर होताना दिसणार आहेत. मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो की ग्रहांचा प्रभाव आपल्या मनावर होतो. बघा, अनेक वेळा असे होते की आपण फारच कठीण परिस्थितीत असतो, गंभीर समस्यांमध्ये असतो, पण तरीही मनात एक प्रकारचा आत्मविश्वास, एक समाधानाची भावना असते, भगवंतावर श्रद्धा असते आणि त्यामुळे खूप मोठ्या समस्या खूप सोप्या वाटतात. सर्व परिस्थिती हळूहळू सुधारतील असे विचार मनात येत आहेत आणि आता फारसा भीतीचा, दबावाचा अनुभव होत नाही जसा मागील कालावधीत होता. तर याचा अर्थ असा आहे की ग्रहस्थिती आपल्या समर्थनात आहे, आपल्या बाजूने आहे आणि या गोष्टी आम्ही आपल्याला यासाठी सांगत आहोत कारण आपण स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, हेच ते वेळ आहे मे महिना जो आपल्याला उत्तम निकाल देणार आहे, उत्कृष्ट परिस्थितींची निर्मिती करणार आहे. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे 18 मे ते 25 मे 2025 या कालावधीत आपण पाहाल की आपल्याला मानसिकदृष्ट्या खूप चांगला आधार मिळत आहे. आपल्याला जीवनातील सुखसुविधांमध्ये वाढ होताना दिसेल. आपल्याला आपल्या कुटुंबाचा चांगला पाठिंबा या कालावधीत मिळणार आहे. कौटुंबिकदृष्ट्या आपले संतुलन चांगले राहील. या व्यतिरिक्त जर आरोग्याशी संबंधित काही समस्या खूपच काळापासून सुरू होत्या आणि त्यात सुधारणा होत नव्हती, तर या कालावधीत आपल्याला आरोग्यात सुधारणा होताना दिसेल. जे लोक विवाहाच्या योग्य वयात आहेत त्यांच्यासाठी या कालावधीत विवाहाचे योग बनतील, विवाहाची चर्चा सुरू होईल आणि त्याचे चांगले परिणाम दिसतील. जर वैवाहिक जीवनात काही वाद किंवा अडचणी चालू असतील तर या कालावधीत आपल्यात परस्पर समजूत निर्माण होईल आणि वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. या कालावधीत मिथुन राशीच्या लोकांसाठी धार्मिक यात्रांचेही शुभ योग बनत आहेत.
आपल्या जीवनात चांगल्या प्रकारच्या परिस्थिती निर्माण होतील. तिसरी मोठी आनंददायक बातमी म्हणजे जर आपला संबंध विदेशाशी असेल, म्हणजेच ग्रहस्थितीचा प्रभाव असताना जर आपण विदेशाशी संबंधित काही काम करत असाल किंवा आपल्या गावी किंवा घरी न राहता दूर जाऊन काही काम करत असाल, तर या कालावधीत आपल्याला चांगले यश मिळेल. नोकरी असो वा व्यापार, आपल्याला चांगला फायदा होईल, उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता दिसते. चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कालावधीत मिथुन राशीच्या लोकांचे आर्थिक जीवन अत्यंत समाधानी राहील. धनप्राप्तीचे चांगले योग बनतील. आपल्या मेहनतीच्या जोरावर आपल्याला चांगले फायदे मिळतील. या कालावधीत आपल्याला काही पुरस्कार मिळू शकतात. समाजात आपल्या मानसन्मानात वाढ होण्याची शक्यता प्रबळ आहे. आपल्या जीवनात धनप्राप्तीच्या योगामुळे आपली थांबलेली कामे, रखडलेली कामे पूर्ण होताना दिसतील. नोकरीत पदोन्नतीसाठीही चांगले योग बनत आहेत. सर्वत्र आनंदाचे आणि शुभ वातावरण राहील. तर या प्रकारे चार मुख्य गोष्टी आपल्या जीवनात घडताना दिसत आहेत. मिथुन राशीचे जातक, मला आशा आहे की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर आजचा कार्यक्रम आवडल्याचे कळवा. कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. याचबरोबर आम्ही आता आमच्या वाणीत विराम देत आहोत. धन्यवाद.